मराठे निघालेत मुंबईला आणि मराठ्यांची ही मुंबई वारी खरंच इतिहासात नोंद घेईल एवढी प्रचंड मोठी ही मराठ्यांची मुंबई वारी होताना पाहायला मिळते. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं, बैलगाड्यातनं लोक एकत्र येत आहेत आणि मराठ्यांच्या या मुंबई वारीमध्ये सामील होत आहेत. शिक्रापूरचा हा जर फोटो तुम्ही पाहिला असेल तर हे दुसरं तिसरं काही नाही तर हे मराठ्यांचा आग्या मोवळ आहे. इतक्या प्रचंड मोठ्या संख्येनं मराठा बांधव रस्त्यावरती उतरलाय की फक्त आणि फक्त भगवं वादळच दिसते, बाकी दुसरं काहीच नाही. रस्ता दिसायला तयार नाही का गावातल्या बिल्डिंगा दिसायला तयार नाही, फक्त दिसतंय ते मराठ्यांचं आग्या मोवळ. एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येनं मराठा बांधव एकत्र आहे आणि हे फक्त फोटो कॅमेऱ्यात बसतील तेवढेच आहे. कॅमेऱ्याच्या बाजूला राहिलेला मराठा समाज तोही तेवढाच प्रचंड मोठा आहे. मराठ्यांच्या गाड्या, मराठ्यांनी आणलेल्या बाकीच्या इतर साहित्याच्या गाड्या, या सगळ्या गोष्टीचा हिशोब लावायला कॅल्क्युलेटर निकामी पडून जाईल. खऱ्या अर्थानं इतकी रेकॉर्ड ब्रेक गर्दी सध्या पाहायला मिळते. पण शोकांतिका दुसऱ्या बाजूला ते म्हणजे मराठ्यांचा एवढं प्रचंड मोठी खऱ्या अर्थानं ही मुंबई वारी निघते, पण कोणत्याच न्यूज चॅनलवरती मराठ्यांच्या या मुंबई वारीचं कव्हरेज आपल्याला पाहायला मिळत नाही. फार थोड्या जागेमध्ये मराठ्यांना खरं तर कव्हरेज दिलं जातं, जागा दिली जाते. मराठ्यांच्या या गोष्टीची बातमी का होत नाही? न्यूज चॅनल विकले गेलेले आहेत का? न्यूज चॅनल नेमके कोणाच्या दावणीला बांधले गेलेले आहेत? खरं तर विचार करण्याची गोष्ट आहे. पण तरीही मराठा बांधवांनो, आपल्या जवळचा फोन हेच आपलं न्यूज चॅनल आहे आणि म्हणून तिथल्या खऱ्या अर्थानं प्रत्येक गोष्टीवर व्हिडिओ बनवा, पोस्ट करा सोशल मीडियावरती. मराठ्यांच्या या वारीच्या बातम्या खरं तर न्यूज चॅनलवरती दाखवायला त्यांना वेळ नाही, पण बांधवांनो आपण सक्षम आहोत, आपण आपल्या बातम्या व्यवस्थित दाखवू शकतो. मराठ्यांची गर्दी काय आहे ते आपण दाखवू शकतो, मराठ्यांचं काय अपडेट आहे हे आपण दाखवू शकतो आणि त्याच्यामुळं आपलं चॅनल आपला मोबाईलच झाला पाहिजे. मराठा तरुणांनो, फार थोडे न्यूज चॅनल मराठ्यांच्या या वारीला कव्हरेज देताना पाहायला मिळतात. एवढा अभूतपूर्व सोहळा इतिहासात भूतो ना भविष्यती कधीही होणार नाही, एवढा प्रचंड मोठा हा सोहळा म्हणता येईल. मराठ्यांची मुंबई वारी होताना पाहायला मिळते. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला जातोय हा शिक्रापूरचा फोटो आहे. या फोटोकडे पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं मराठ्यांचा आग्यामोवळ किती प्रचंड मोठा आहे आणि या आग्यामोवळ सरकारला भिडल्याच्या नंतर सरकार मायबाप काहीच ताकद नाही आपली या आग्यामोवळाला अडवायची. आणि म्हणून मराठा बांधवांनो, आपल्या बातम्या आपणच दाखवूया. मराठा आंदोलनाच्या, मराठ्यांच्या या वारीच्या बातम्या ज्या चॅनलवरती दाखवल्या जातात त्यांना आपण व्हायरल करूया, लाईक करूया. आपलं हे आंदोलन तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हा इतिहास घडला पाहिजे. याच्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या जवळच्या फोनला आपलं एक चॅनल तयार करावं लागणार आहे. या आंदोलनाला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं पाठिंबा देणं गरजेचं आहे. आपल्या हातातला फोन म्हणजे आपल्यासाठी आपलं चॅनल आहे, त्याच्यावरती व्हिडिओ काढा, सोशल मीडियावरती पोस्ट करा आणि कळू द्या जगाला, जगाच्या पाठीवरती फक्त मराठ्यांचंच एवढं प्रचंड मोठं आंदोलन होऊ शकतं.